तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
धर्मस्थळ संस्थेच्या वतीनं कोगनोळी येथील मंदिराची स्वच्छता. चालू असलेला पवित्र श्रावण महिना. या श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम घेतले जातात. भक्तिपूर्ण वातावरणामध्ये श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस, प्रत्येक विधी आपल्याला पूर्ण करता यावा यासाठी श्री क्षेत्र धर्मस्थळ संस्थेकडून वर्षातून दोन वेळा मंदिराची स्वच्छता करण्यात येते. त्याचप्रमाणे कोगनोळी येथील श्री अंबिका देवालय परिसराची स्वच्छता करण्यात आली. प्रसंगी बोलताना संस्थेचे कुर्ली पर्यवेक्षक अनिल तावणे म्हणाले की, श्रावण महिन्यामध्ये अनेक लोक धार्मिक विधी कार्यक्रम करतात, म्हणून धर्मस्थळ संस्थेच्या वतीनं मंदिर व परिसर स्वच्छता अभियान राबवलं जातं. त्याचप्रमाणे आज श्री अंबिका मंदिर परिसर स्वच्छता कार्यक्रम राबवण्यात आला आहे, असे ते यावेळी बोलताना म्हणाले. या स्वच्छता कार्यक्रम प्रसंगी गावातील छाया दिवटे, अश्विनी लोहार, रेखा कुंभार यांच्यासह सेवा संघाच्या सदस्य, पदाधिकारी, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. शेवटी सर्वांचे आभार रेखा कुंभार यांनी मानले. एन न्यूजसाठी कोगनोळीहून प्रीतम शिंत्रे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.